राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
विविध घडामोडी पाहण्यासाठी Adarsh Bharat Majhala subscribe करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार. संकल्प सामाजिक संस्थेचे आयोजनात उलवेचा चिंतामणी श्री गणेशाचे आगमन भक्तिभावात झाले असून अनेक भाविक येथे येऊन दर्शन लाभ घेत आहेत. बुधवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी आमदार नितेश राणे यांनी गणेशाचे दर्शन घेऊन महाआरतीचा भक्तिमय आनंद घेतला. हिंदूंच्या रक्षणासाठी हिंदूंनी एक राहण्याचे आवाहन करत मुस्लिम सणांसाठी एक न्याय, हिंदू सणांसाठी एक न्याय असे प्रशासनाने करू नये असे सांगत रस्त्यावरील नमाजावरती त्यांनी आक्षेप घेतला व बाहेरील देशांच्या लोकांची घुसखोरीच्या माध्यमातून लोक वास्तव्यास येत आहेत, त्यांच्यावरती प्रतिबंध करण्याचे आवाहन राणे यांनी नागरिकांना केले व संकल्प सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संकल्प घरत यांनी बोलताना सांगितले की संकल्प सामाजिक संस्था ही सतत जनतेच्या व महिलांच्या आपत्तीसाठी कार्यरत आहे व राहील असे आश्वासित केले. अनेक मुस्लिम बांधवांनी चिंतामणी उलवे गणेशाच्या उत्सवाला प्रत्यक्ष व आर्थिक असे योगदान दिले असल्याचे सांगत योगदान देणाऱ्या सर्व जनतेचे आभार मानले. आमदार नितेश राणेंच्या उपस्थितीमुळे जय जय श्रीराम असा नाद उलवे येथे पाहावयास मिळाला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, उलवे.
नितेशजी राणे साहेब या ठिकाणी आलेले आहे. त्यांचं या मंडळाच्या वतीने सहर्ष सहर्ष त्याला जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठचे दूराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
राजपति दीन्हा तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लांघि गए अचरज नाही। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना।
संकल्प सामाजिक संस्था आयोजित उलव्याच्या चिंतामणी या सार्वजनिक गणेश उत्सवाला मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आपला उलव्यामध्ये आवर्जून इथे आलेलो आहे आणि त्या निमित्ताने इथे उपस्थित असलेले सर्वच माझे हिंदू माता भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आत्ताच बघा आपण येण्याचं इथे ठरलं की बुधवारी संध्याकाळी महाआरतीसाठी आणि वराह जयंती साजरा करण्यासाठी आपल्या ह्या उलव्याच्या चिंतामणीला आपण भेट द्यायचं. आणि तेव्हापासूनच जेव्हापासून ह्यांना कळलं की बाबा इकडे सगळे मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू जमणार आहेत, कसं त्या जिहाद्यांची सगळ्यांची हातभर फाटून आली आहे हे तुम्ही सगळ्या जणांनी ऐकलं असेल. आमचा पोलीस प्रशासन फार चिंतेत आहे की नेमका हा काय बोलणार आणि इथून आता कोणाला सरळ करून जाणार. पण पोलीस प्रशासनाने आणि इथल्या स्थानिक प्रशासनाने थोडं जरा जो नियम त्यांनी हिंदूंना लावतायत, हिंदू सणांना लावतायत, तेच नियम अगर मुसलमान धर्माला पण अगर त्यांनी लावला असता तर आज एवढं टेन्शन घेण्याची काहीच काळजी नव्हती की काहीच वेळ आली नसती. आमचं नेहमी साधं एवढंच बोलणं आहे की आमच्या हिंदू सणांच्या वेळी तुम्ही आम्हाला हायकोर्टचे नियम सांगता, आम्हाला दहा वाजता हायकोर्टची ऑर्डर आहे तसा बोलून आमचा लाऊडस्पीकर बंद करता, तसाचा तसाच नियम तुम्ही या सेक्टर एकोणीस मध्ये शुक्रवारी दोन वाजता जेव्हा इकडचे बाहेरचे बांगलादेशी जिहादी येऊन इथे ढुंगणावरती करतात तेव्हा तो नियम अगर लावला असता तर ही वेळ आली नसती.
तर निलेशजी राणे साहेब आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचा मी खूप खूप आभारी आहे.
मला एवढंच,
उलव्याचं चिंतामणी गणेशाच्या महाआरतीमध्ये हिंदू जनरक्षक नितेश राणे यांचं आगमन झालं. अतिशय हिंदुत्वाचा ज्वलंत या ठिकाणी प्रचार प्रसार त्यांनी केला आणि महाआरतीचं नियोजन केलं. हिंदूंचं एक रक्षण करण्याचं काम त्यांनी केलं. काय सांगाल त्यांना?
नितेशजी राणे आज इथे उपस्थित राहिले, त्यांनी जे लोकांना मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. मला एवढंच सांगायचं या निमित्ताने की त्यांनी आवर्जून एका गोष्टीवर ठामपणे ते बोलले की त्यांचा विरोध हा जिहादी वृत्तीच्या लोकांना आहे. जी लोक बाहेरून जे लोंढे येत आहेत, जी यांची जिहादी वृत्ती आहे, जे इथे येऊन इकडचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांच्या विरोधात ते बोलले. इकडच्या स्थानिक मुसलमानांबद्दल किंवा कुठल्याही धर्मांबद्दल आम्हाला कुठलाही द्वेष नाही आहे. आणि जे कायदे पोलीस प्रशासन असेल किंवा सिडको प्रशासन असेल ते जर हिंदू बांधवांना लावत ते इतर बांधवांनाही त्यांनी तशाच प्रकारचे कडक कायदे लावावे, हेच आमचं म्हणणं आहे आणि त्याबद्दल आम्हाला त्यांचं कौतुकच आहे.
आपण पाहतो सामाजिक संकल्प सामाजिक विकास संस्था नेहमी महिलांसाठी काम करते, हिंदू रक्षणासाठी काम करते. या पाठीमागे अनेक वेळा आपण सक्षमपणे महिलांच्या पाठीमागे उभं राहिला, काय सांगाल त्यांना?
संकल्प सामाजिक संस्था गेले बरेच दिवस एक संकल्पच घेऊन आम्ही या उतरले मार्केटमध्ये उतरलेलो आहोत आणि हा आमचा संकल्प हाच आहे की ज्या महिला आहेत, ज्या भगिनी आहेत, ज्यांना कोणाचा आधार नाहीये, ज्यांना कोणापुढे यायला त्यांच्या समस्या सांगायला ज्यांना भीती वाटते किंवा ज्या पोहोचू शकत नाहीत, पण ते पोलीस प्रशासन असो किंवा पब्लिक असो, यांच्यापर्यंत ते जाऊ शकत नाहीत आणि ज्या अडचणीत आहेत त्यांना खास करून आपली संकल्प सामाजिक संस्था मदत करण्यासाठी नेहमी पुढे अग्रेसर असणार आहे. याच्या आधीही होती, आताही आहे आणि पुढेही राहणार आहे, हे मी वचन देतो तुम्हाला.
आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात काही मुस्लिम बांधव असे होते की शिवाजी छत्रपती महाराजांना त्यांनी सहकार्य केलं. आजही समाजात असे मुस्लिम बांधव आहेत, त्यांची सहकार्याच्या भावनेने वागतात, परंतु काही ठराविक लोकांमुळे वातावरण खराब होतं.
नक्कीच
काय सांगाल त्यांना?
नक्कीच तुम्ही अगदी मांडलेला प्रश्न खूपच योग्य आहे. मी सेक्टर एकोणीस मध्ये गेले कित्येक वर्ष हा उलवा नोट डेव्हलप झाल्यापासून राहतो. माझे अगदी सलोख्याचे, अगदी प्रेमाचे बरेच मुस्लिम बांधवांचे चांगले संबंध आहेत. बरं, आता या मंडळामध्ये सुद्धा बरेचसे आपल्या मुस्लिम बांधवांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे, योगदानही दिलेलं आहे. त्यांनी आर्थिक योगदान दिलेलं आहे, त्यांनी शारीरिक योगदानही इथे दिलेलं आहे. इव्हन आपल्या आरतीपासून, अगदी मिरवणुकीपासून, आगमनापासून, प्रसाद वाटण्याचं काम करण्यापासून ते या मंडपामध्ये झाडू मारण्याचं काम सुद्धा आपल्या मुस्लिम बांधवांनी केलेलं आहे. यामुळे आम्ही सांगतो मुस्लिम हे वाईट नाही आहेत, काही लोक आहेत जी काही त्यांची वृत्ती आहे आणि त्याच्यामुळे पूर्ण समाज बदनाम होतो. तशीच वृत्तीची लोक सगळ्या समाजात असतात, त्या लोकांच्या विरोधात हा लढा आहे. नाहीतर आमचं कोणाशीही काही म्हणणं नाही आहे. सगळे इथे बांधव आहे, आम्ही एकोप्याने राहतो. इथे सुद्धा चांगला एकोपा आहे. बरेचसे मी सांगितल्याप्रमाणे आपले मुस्लिम बांधव या मंडळामध्ये सुद्धा सहभागी आहेत आणि चांगलं सहकार्य करत आहेत. त्यांच्याबद्दल त्यांचे खूप खूप आम्ही आभारी सुद्धा आहोत.
उलव्याच्या चिंतामणीकडे आपण जनतेसाठी काय मागणं मागाल?
उलव्याच्या चिंतामणीसाठी मी एवढंच या जनतेला सांगेन, जसं आज हे आपलं वर्ष पहिलं आहे, वर्ष पहिले असून सुद्धा इतकं छान प्रतिसाद तुम्ही दिलेला आहे आणि त्यामुळेच आमचं मनोबल आता आणखी वाढलेलं आहे. असाच प्रतिसाद आणि असंच सहकार्य, असंच प्रेम या मंडळावर आणि या सगळ्या कार्यकर्त्यांवर असू दे आणि तुमच्या ज्या आकांक्षा, इच्छा आकांक्षा आहेत त्यांना मी नक्कीच पात्र उतरेन, ही तुम्हाला मी आज ग्वाही देतो.